आपण पाहताय महाधुरळा. आपण पाहताय महाधुरळा.
आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. शिवसेना उद्धव ठाकरे गटात जे काही गेले 8 दिवस वादविवाद, राजीनामा प्रकरण, पक्षांतर प्रकरण सुरू आहे, त्यावर पडदा पाडण्याचा प्रयत्न पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केला. त्यासाठी आज संजय पवार जे उपनेते पदाचा ज्यांनी राजीनामा दिला ते सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, जिल्हा प्रमुख पदासाठी इच्छुक असलेले अवधूत साळोखे, विराज पाटील, राजू यादव या सर्वांनी मुंबईत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. यावेळी विनायक राऊत आणि अरुण दुधवडकर हे दोन्ही नेते उपस्थित होते. जे काही 4 दिवसात झालं ते सगळं संजय पवार यांनी उद्धव ठाकरे यांच्या कानावर घातलं. त्यामुळं आपल्याला ज्या पद्धतीनं डावलण्यात आलं, ज्या पद्धतीनं आपल्याला अंधारात ठेवून निवड करण्यात आली, ही पद्धत आपल्याला आवडली नसल्याचं तक्रार संजय पवार यांनी उद्धव ठाकरे यांच्याकडे केली. उद्धव ठाकरे यांनी पाहूया दुरुस्त करता येईल का असा शब्द वापरून वेट अँड वॉचचा सल्ला दिला. त्यामुळं ज्या तक्रारी होत्या त्या तक्रारी उद्धव ठाकरे यांच्या कानापर्यंत पोचल्या. त्यावर मार्ग काढण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करू असं आश्वासन उद्धव ठाकरे यांनी या सर्वांना दिलं आणि सकारात्मक चर्चा करण्याचा जो काही मार्ग होता तो अवलंबण्यात आला. त्यामुळे आता नाराजी दूर करण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे यांनी केलेला आहे. ती नाराजी आता दूर होणार का? राजीनामा संजय पवार मागे घेणार का? जिल्हा प्रमुखपदी रविकिरण इंगोले यांची निवड झालेली आहे, ही निवड रद्द होणार की त्यांनाच कायम ठेवणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आगामी काळात निश्चितपणे मिळतील. सध्या महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणूक आहेत, त्यामुळं झालेली निवड शक्यतो रद्द करणे अशक्य आहे. त्यामुळे संजय पवार यांची समजूत कोणत्या पद्धतीने यापुढे काढली जाणार, नाराजी नाट्य जे काय रंगलं होतं त्या नाराजी नाट्यावर काय तोडगा काढणार याचीच उत्सुकता आहे. सध्या तरी वेट अँड वॉचचा नारा दिलेला आहे, समजूत काढण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्यामुळे आता संजय पवार आपला राजीनामा मागे घेण्याची शक्यता जास्त आहे. उपनेते म्हणून ते या पदावर राहतील अशी शक्यता आहे. तरीही नाराजी दूर झाली नाही तर ते भाजपमध्ये जाण्याचा मार्गही मोकळा आहे. त्यामुळे त्या दृष्टीने काही हालचाली होणार का याची उत्सुकता आहे. सध्या तरी वेट अँड वॉचच्या भूमिकेत सगळेच आहेत, म्हणजे स्थानिक पदाधिकारी आणि वरिष्ठ पदाधिकारी. पाहूया यापुढे काय होतंय शिवसेनेच्या या एकूण राजकारणात. धन्यवाद.